गेल्या काही दिवसापासून राजकारणात विविध घडामोडी पाहायला मिळत आहेत. त्यातच कोल्हापूर जिल्हा दौऱ्यावर असलेल्या शरद पवारांच्या उपस्थितीत कागल येथे समरजित घाटगे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात प्रवेश करणार आहेत. त्यातच के पी पाटील आणि ए वाय पाटील असे ajit pawar गटातील दोन बडे नेते एकाच वेळी शरद पवारांच्या भेटीला गेले होते. दरम्यान गेल्या काही दिवसांपूर्वी कोल्हापुरातील ajit pawar गटाचा प्रदेश उपाध्यक्ष पदाचा राजीनामा दिल्यानंतर ए वाय पाटील काय भूमिका घेणार याकडे अनेकांचं लक्ष लागून राहिलं होतं. तर आता राधानगरी मतदारसंघातून ते इच्छुक उमेदवार असल्यानं त्यांनी आज सकाळी शरद पवारांची भेट घेतली. या भेटीनंतर त्यांनी शरद पवारांच्या नेतृत्वाखाली विधानसभा लढवणार असल्याचं सांगितलं.
मी गेली दहा वर्ष विधानसभा निवडणूक लढवायच्या विचारात आहे आणि गेली दोन्ही वेळा मला पवार साहेबांनी थांबवायला सांगितलं. नेत्यांच्या शब्दाला मान देऊन मी दोन्ही निवडणुकीत थांबलो आणि या निवडणुकीत मी शरद पवारांच्या विश्वास ठेवून निवडणूक लढवायचा निर्णय घेतलेला आहे आणि उद्याची निवडणूक शंभर टक्के sharad pawar त्या मतदारसंघामध्ये मला लढवतात.
दरम्यान के पी पाटील आणि ए वाय पाटील हे राजकीय क्षेत्रातील एकमेकांचे विरोधक मानले जातात. त्या दोघा नेत्यांनाही राधानगरीतूनच तिकीट हवंय. त्यामुळे आता विधानसभा निवडणुकीत एकाच मतदारसंघात उभं राहिल्यास पुढे काय घडेल हे पाहावंच लागणार आहे. महासत्ता लाईव्हसाठी साई प्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.